अय लकानो दोस्तानो, इथं बसला बर का झारखंडात एकटंच. आणि आज आपण डायरेक्ट दामिनी जाधवला prank call करणार आहोत तिकोल्या त्या नगर साईडच्या म्हैस आहे बघा तिच्याकडे एक. असा prank call करतो आता धुरळाच करून टाकतो नुसता डायरेक्ट तिला कॉन्फरन्सला ना तर कॉलच करतो, कॉन्फरन्स नको.
हॅलो, दामिनी बोलताय का हो?
होय होय, कोण आहे?
दामिनी जाधव.
हा, दामिनी जाधव बोलते. कोण आहे?
दामिनी जाधवच बोलताय का?
अरे हा ना, कांठाळ्या तरी झाल्या काय तुपल्या?
कांटाळ्या देताय मला?
आ?
दामिनीच आहे का तुम्ही? दामिनी दामिनी ती म्हैस घेऊन राखते की शेतात वावरात?
आता तुपल्याला घेऊन राहू का?
आम्हाला नको बाबा, मी काय जनावर आहो काय मला राखाला?
पण तू बोलतोय तसा ना म्हणून म्हटलं.
काय काय चुकीचं बोलतोय?
म्हैस नाही आता रेडा घेऊन वागते, तुपल्याला घेऊन वागू का?
आता रेड्यानं काय करायचं इकडं रेडा सोडताय तुम्ही?
होय, तिथे ये ना म्हैशीला होईन का आम्हाला येईन म्हटलं तेवढंच येतो का?
नको बाबा, नको नको, मला एकतर लय भीती वाटते तसल्या गोष्टीची.
का बरं एवढा मोठा रेडा असून तुला म्हैशींची घ्या वाटते काय वय रे?
लय लय भीती वाटते ग दामिने, काय सांगायचंय तुला.
बघ बाई, मी तुपली कोण आई असल्यासारखी मला कोण होतोय? कोण आहेस तू?
यमराजाव ग, यमराजाव मी.
यमराज बाई, इकडे काय तुपल्या याची गांडे काय?
नाही नाही <laughs> नाही, तुम्हाला घेऊन जायचं आहे वरी.
होय, आहे का तुपल्या दम आपल्याला घेऊन जायचं वर?
हाय की नसाला काय झाला
होय,
मग?
रॉंग नंबर लागलाय रे तुपला यमराजा.
ए बर नाही दामिने, तुलाच फोन लावाल तुम्ही.
बघ बाई, ज्यांना पहिचान मैत्रा महिमान कसं बोलू राहिलाय रे.
आता तर मग काय तू काय व्हिडिओ बनवित नाही का? एकदम मोठी स्टार आहे, तुला अख्खा महाराष्ट्र ओळखीत आहे.
होय, नंबर कोणी दिला मग तुला?
मग यमराजने दिला.
होय, कोण आहे तुपला सावतर भाऊ आहे का?
हा, सावतार आज आहे माझा ती.
सावतर आजा आहे होय.
हा,
होय, तुपली आजी कुठे आहे?
आजी गेली की वरी. <laughs>
होय, यमराज घेऊन गेला की काय?
तिकडे गेली ती त्या खाल्ल्या अंगाला.
होय, आता फोन ठेवतो का मार खातो?
हा, मार खातो की तुझा मार खायला आवडेल मला.
गु खातो का?
नको बाबा, छे.
का रे, खा की थोडा.
नको नको ग नको.
अरे खा रे थोडा.
बरं जाऊ दे माय, काय करले जेवण केलीस का?
अरे ठेव फोन, जेवण करायला काय जागीरदार घेऊन येतो का मग?
आक- आक- तुला पार्सल पाठवितो की.
तुला आहे का खायला? मग आपल्याला पार्सल पाठवायला लागला.
अगं आपल्याकडे लय ज्वारी आहे त्या, तुला ठेशीची भाकर पाठवितो की.
होय,
हा,
तुला आहे का बघ खायला, दुसऱ्यांच्या शेतात जाऊन व्हिडिओ बनवित असेल.
अगं ग ग ग ग ग, मला शेतच नाही की माझ्या नावावर, तुला कसं काय माहिती?
कळतं की तुपल्या बोलण्यावर मोठं मोठं सोडतोय.
मोठं मोठं बात्यान डुंकन खत लात्या असं आहे का?
हा तसंच आहे. वरवरची माया उपाशी मीच ग बाया.
<laughs> दामिने तू लय बोलतेस बघ.
अरे फोन ठेव, लय बोलत आहे. समोर असतं तर तुला दाखवलं असतं मी काय करू शकते.
तू जास्त शानपणा शिकवू नको मला.
काय जागीरदारा
ए डोसकेत जाऊ नको आता.
डोक्यात जायला तुला एवढं मोठं डोकं आहे वय रे.
मग काय,
फोन ठेव आता, नाही तर झाली शिव्या गाणगाणवाणी.
मला फोन ठेवायची सवय नाही, तूच ठेव की ग. ए दामे.
अरे देवा, दामे दामे बोलतोय जसं काय तुझी आई आहे मी.
मग काय, आई बहीण आजी मावशी आत्या आहेस तू आमची.
बरं झालं एवढे नाते घेतले, दुसरं नातं नाही लावलं काही.
नाही नाही, मला नको आता दुसरं नातं पण नको काय.
होय दमला की काय?
हा आ
दमला की काय दुसरं नातं लावून दुसरी संग?
<laughs> नको नको, आपल्याला नको,
नको.
अजिबात नको.
हम्म, ठेव मग, काय दम नाही दिसत तुला.
बरं ओळखीलीच का मला?
अरे तू कोण आमदाराच्या पोटचा आहे का काय?
आमदाराचं काय नाही, पण मी शेतकरी पुत्र nandu more बोलतोय तुळजापूरवरून.
हा का?
नंदू नंदू सबका बंधू.
nandu more, अरे बोल की सडक की मग असं काय बोलतो फुगीरवाणी.
<laughs>
वेगळंच बोलू राहिला की काही पण सोडू राहिला. आधी सांगायचं ना, बरं झालं शिव्या नाही दिलं दुसरं गाण गाण.
अगं दामे म्हणलं जरा करावी चेष्टा.
काय चेष्टा करावी, अशी चेष्टा असते वय रे. बरं झालं ना मी शिव्या बिव्या नाही दिलं जास्त अजून.
मग काय तर उगाच शिव्या द्या.
काय तू?
आता काय वावरात आहो बघ.
होय आधी सांगायला काय झालं, हटकून बोलू राहिलो ना आता.
अगं मला पण करमत नाही का असलं बोलल्याशिवाय.
<laughs> बरं झालं मग आपल्याला पण नाही करमत.
<laughs>
<laughs>
म्हणलं जरा करावी चेष्टा, घ्यावी मजा.
बरं झालं धापड्या लवकरात लवकर नाव सांगितलं तुला, नाहीतर मला आजच मी बोललेच असते, नाही तर नंबर ब्लॉक केला असता आता कट करून.
लय शिव्या दिल्या असत्या.
शिव्या तर लय घातल्या असत्या, पण नंबर पण ब्लॉक केला असता रे येड्या.
<laughs> जाऊ दे चला. आता कुठे तू?
घरी आहे मी, शेतात चालले.
बर बर बर, चलतंय, घे मग काळजी. हा
होय होय होय, कर निवांत फोन परत हा.
कर जा कर जा अधून मधून फोन.
होय होय, करू की तुम्हाला फोन. <laughs>
ठेवू का?
होय होय, ठेवा.
ओय लागानो मित्रांनो, दामिनी लय डेंजर आहे बरं का. दामिनीनं तोंडावर शिव्या दिल्या असत्या, पण तिनं रागाला गेली नाही आणि आपण पण तिला जास्त खवळलं नाही. दामिनीचा अख्खा महाराष्ट्र नाद करीत नाही. लाईव्हला नुसतं बघत जावा, तिच्या कसला धुरळा असतंय, नुसतं पब्लिक असा हसून हसून गार होते.
दामिनीचा झटकाच लय वेगळा आहे बरं का. दामिनी लय उत्कृष्ट आहे, एकदम भारी कलाकार आहे आणि शेतकरीची अं, पोरगी आहे बरं का ती एक. कुणाचंच बोलणं ऐकून घेत नाही. तिला एक जणाने पण शिव्या द्या, तिनं डायरेक्ट तुम्हाला फाडूनच दाखवल. डायरेक्ट तिनं तोंडावर वार करेल तुमच्या, मागट सुद्धा नाही. म्हणून आपण डायरेक्ट दामिनीनं prank call केला. आणि माझा नंबर तिच्याकडे सेव्ह आहे, पण दुसऱ्या नंबरवरून मी कॉल केलाय. दोन नंबरचा आयडियाचं सिम कार्ड आहे ह्याच्यात, त्याच्यावरून कॉल केलाय म्हणून एवढं बोलले आहे. नाहीतर मी डायरेक्ट जर कॉल केला ना, बोल की रे नंद्या, डायरेक्ट शिव्या तोंडावर हाबाडते. असं आमचं prank call होतं. तर आणि बघा तुम्ही पुढचा प्रँक काय काय होतंय काय नाही. मी तर असं खालीच पडलो बाबा, मला तर ती यमराज म्हणल्यावरती लय भारी पॉईंट वाटला. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.